जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या TET परीक्षा आता इथं झालेली आहे. तर आता महत्त्वाचा आपण जे काही आतुरतेने वाट बघत टेट परीक्षा आहे, तर त्या टेट परीक्षेसंदर्भात, तर टेट परीक्षा ह्या ठिकाणी जी काही 3 नंबरची परीक्षा आहे तर त्या संदर्भात बघा कोर्टामध्ये ॲफिडेविट देखील सादर केलेला आहे आणि त्या अनुषंगाने जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर त्या शेड्यूलनुसार जवळपास इथं डिसेंबर एंडिंग किंवा डिसेंबर बघा एंडिंग किंवा मग जानेवारी जो काही 2025 आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला जाहिरात पाहायला मिळू शकते. तर एकंदरीत टेट जो काही अभ्यासक्रम असेल तर तो अभ्यासक्रम नेमका काय असणार आहे, टेट परीक्षेमध्ये ज्या उमेदवारांनी टेट बघा 1 नंबरची टेट दिली असेल, टेट 2 दिली असेल तर त्यांना जवळपास ह्या ठिकाणी जो सिलेबस असेल तर तो माहीत असेल, परंतु जे काही नवीन उमेदवार असेल तर त्यांना बघा सिलेबस माहिती नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. त्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला जे काही अभ्यास करायचा आहे 2 ते 3 महिने तुमच्याकडे या ठिकाणी असणार आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही नियोजन करू शकता. तर अभ्यासक्रम आपण महत्त्वाचा बघूया. तर ह्याच्यामध्ये आधी बघूया की जे काही गुण आहे आणि वेळ तुम्हाला नेमकी किती असणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं जे काही परीक्षा आहे टेट परीक्षा, तर ती टेट परीक्षा IBPS जी काही कंपनी आहे तर IBPS company सध्या बघा टेट परीक्षा कंडक्ट करणार आहे. कारण टेट 2 जी होती ती देखील IBPS कंपनीने सध्या घेतली होती आणि IBPS जी काही कंपनी असते तर ते जे काही बँकिंग क्षेत्रामधले जे परीक्षा असतात तर त्या सध्या बघा कंडक्ट करत असते आणि त्या अनुषंगाने जो काही करार देखील बघा झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आता जी काही tait 3 परीक्षा असेल तर ती देखील IBPS company सध्या घेणार आहे. तर त्या अनुषंगाने आपली तयारी असायला पाहिजे. तर टेट परीक्षेमध्ये एकूण 200 या ठिकाणी तुम्हाला गुण असतात आणि प्रश्नसंख्या किती असते तर 200 इथं प्रश्नसंख्या देखील असते. जो वेळ आहे तर तो 120 मिनटं म्हणजे जो काही 2 तासाचा इथं वेळ तुम्हाला दिलेला असतो. मग ह्याच्यामध्ये 120 मिनिटामध्ये आपल्याला 200 प्रश्न जे आहे तर ते सध्या बघा सोडवायचे असतात आणि ही जी परीक्षा आहे तर तुमची कॉम्प्युटरवरती ऑनलाईनवर जी काही परीक्षा असेल तर ती सध्या असणार आहे, म्हणजे ऑनलाईन बेसवर सध्या ही परीक्षा असणार आहे. तर हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला जे काही कॉम्प्युटरवरती तुमची जी स्पीड असेल तर ती स्पीड तिथं ॲक्युरेसीने सध्या बघा ठेवली गेली पाहिजे, जेणेकरून तुम्ही 120 मिनिटामध्ये तुम्हाला 200 जे प्रश्न आहे तर ते सध्या कव्हर करायला पडतात. तर त्या अनुषंगाने सध्या इथं प्रॅक्टिसवरती जास्त फोकस असू द्या, जेणेकरून तुमचं कमी वेळेमध्ये म्हणजे 120 मिनिटामध्ये 200 प्रश्न तिथं सोडवले गेले पाहिजे. तर एकंदरीत बघा कोणकोणत्या घटकावरती सध्या या ठिकाणी टेट परीक्षेमध्ये अभ्यासक्रमामध्ये जे काही घटक आहेत तर ते कोणते असतात तर ते बघण्या अगोदर आपण जे काही माध्यम असेल तर ते माध्यम आधी बघूया की टेट परीक्षेचे जे काही माध्यम आहे तर ते नेमकं कोणतं असणार आहे. कारण टेट परीक्षा देणारे या ठिकाणी मराठी माध्यमाचे असतात, हिंदी माध्यमाचे असतात, उर्दू माध्यमाचे असतात आणि अजून जो दुसरं माध्यम असेल ते उमेदवार देखील असतात. तर त्यांच्यासाठी बघा परीक्षेचे जे काही माध्यम असेल तर ते माध्यम या ठिकाणी मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम आणि उर्दू माध्यम हे तिघं माध्यम आपल्याला परीक्षेसाठी पाहायला मिळतात, बरोबर. तर ह्याच्यामध्ये बघा भाषिक क्षमता म्हणजे मराठी व भाषिक क्षमता इंग्रजी यावरील प्रश्न वगळता इतर सर्व प्रश्न द्विभाषिक प्रश्न असणार आहे. म्हणजे जे काही भाषिक म्हणजे मराठीचे आणि इंग्रजीचे हे प्रश्न वगळता इतर जे प्रश्न असणार आहे तुम्हाला तर ते द्विभाषिक असणार आहे. म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये देखील असणार आहे आणि इंग्रजीमध्ये देखील असे दोन भाषेमध्ये सध्या प्रश्न असणार आहे द्विभाषिक, बरोबर. त्यामुळे बघा जे काही परीक्षार्थींना इंग्रजी मराठी अथवा इंग्रजी उर्दू यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतेवेळी निवडणे आवश्यक असणार आहे, बरोबर. म्हणजे जे काही फॉर्म भरत असताना आपल्याला एकतर इंग्रजी मराठी अथवा इंग्रजी उर्दू, म्हणजे जे काही उर्दू बांधव असेल तर उर्दू मीडियमवाले इंग्रजी उर्दू असं निवडतात आणि इतर जे असेल तर ते इंग्रजी मराठी असं माध्यम सध्या जेव्हा ऑनलाईन अर्ज असतो तेव्हा निवडायला पडतं. तर हे झालं माध्यमासंदर्भात. तर माध्यम इथं मराठी देखील आहे, इंग्रजी देखील आहे आणि उर्दू देखील आहे, असं तिघं प्रकारचं तुमचं माध्यम इथं असणार आहे, बरोबर. तर आता जे काही सिलेबस असेल तर तो एकंदरीत आपण इथं बघूया. तर बघा टेट परीक्षेचा जो काही अभ्यासक्रम आहे तर तो अभ्यासक्रम सांगितल्याप्रमाणे 200 गुणाचं ह्या ठिकाणी परीक्षा असणार आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे दोन घटक सध्या असतात, बरोबर. तर त्याच्यामध्ये बघा अभियोग्यता आणि दुसरा आहे बुद्धिमत्ता. मग ह्या घटकाचं जर आपण शेकडा प्रमाण जर बघितलं 100चं तर अभियोग्यता म्हणजे 60% ह्याला वेटेज आहे आणि बुद्धिमत्तेला 40% वेटेज असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये बघा आता अभियोग्यता जर घेतली तर जवळपास 120 प्रश्न जे असणार आहे तर अभियोग्यता संदर्भात विचारले जातात आणि बुद्धिमत्ता जे काही असेल तर त्याला 40% वेटेज आहे आणि त्याला 80 प्रश्न जवळपास त्याला विचारले जातात. मग ह्याच्यामध्ये एकूण जे काही प्रश्न आपल्याला माहिती पडले 120 आणि 80 असे 200 प्रश्न इथं सध्या असणार आहे. तर आता अभियोग्यतामध्ये नेमकं काय काय घटक विचारले जातात, बुद्धिमत्तेमध्ये काय काय घटक विचारले जातात तर ते देखील आपण बघूया. तर इथं तुम्हाला लक्षात आलं अभियोग्यता ज्याला 60% इथं वेटेज दिलेलं आहे म्हणजे 120 गुणासाठी 120 प्रश्न सध्या इथं असणार आहे आणि बुद्धिमत्तेसाठी 40% वेटेज दिलं आहे तर ह्याच्यामध्ये 80 गुणासाठी 80 प्रश्न असं वेटेज सध्या इथे असणार आहे. तर जे काही प्रश्न असेल तर ते अभियोग्यता जो काही पहिला घटक होता ज्याला महत्त्वाचं इथे 60% जे काही वेटेज असेल तर ते सध्या बघा दिलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काय काय विचारलं जातं तर पहिलं बघा गणितीय क्षमता ह्याच्यावरती प्रश्न असतात, त्यानंतर वेग आणि अचूकता ह्याच्यावरती प्रश्न असतात, त्यानंतर भाषिक क्षमतामध्ये इंग्रजी भाषा, त्यानंतर भाषिक क्षमता 2मध्ये मराठी भाषा, तर ह्याच्या संदर्भात इथं प्रश्न विचारले जातात. त्यानंतर बघा अवकाशीय क्षमता असेल, कल आवड असेल, त्यानंतर समायोजन किंवा व्यक्तिमत्व इत्यादी संदर्भात जे काही उपघटक असेल सर्वसाधारण या ठिकाणी विचारले जातात. तर ह्याच्यामध्ये प्रामुख्याने अभियोग्यता या घटकावरती हे जे महत्त्वाचे घटक सध्या जो काही अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे महत्त्वाचा, तर तो सध्या बघा ह्याच्यामध्ये एवढे घटक येतात. त्यानंतर बघा पुढील जे काही घटक असेल तर तो आहे बुद्धिमत्ता. तर बुद्धिमत्तेवरती 40% जे वेटेज असेल तर ते सध्या बघा देण्यात आलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आकलन संदर्भात प्रश्न असतात, वर्गीकरण संदर्भात प्रश्न असतात, त्यानंतर समसंबंध संदर्भात प्रश्न असतात, क्रमश्रेणी संदर्भात बघा इथं बुद्धिमत्तेमध्ये प्रश्न असतात, तर्क व अनुमान संदर्भात प्रश्न असतात, त्यानंतर कूट प्रश्न देखील असतात, सांकेतिक भाषेसंदर्भात प्रश्न असतात, त्यानंतर लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक सर्वसाधारणपणे ह्याच्यामध्ये प्रश्न हे बुद्धिमत्ता घटकामध्ये विचारले जातात. तर हे संपूर्ण जे काही घटक आहे तर ते सध्या बघा दोन घटकामध्ये उपघटक आपण इथं बघितले आहे. म्हणजे हे जवळपास तुम्हाला 200 मार्काचं दोघी घटक मिळून सध्या प्रश्न असतात 200 गुणासाठी, बरोबर. तर हे एवढे घटक सध्या विचारले जातात. तर आता जे काही महत्त्वाचे टेट जी काही परीक्षा होती तर त्या टेट परीक्षेमध्ये जो काही बेस असेल तर तो बेस नेमका कसा असणार आहे, तर सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होत नाही, बरोबर. सदर जी काही परीक्षा असेल तर ती विषय ज्ञानावर होत नाही, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट स्तर मर्यादा असणार नाही असं देखील अभ्यासक्रमामध्ये सध्या म्हटलेलं होतं. आपल्याला सांगितल्याप्रमाणे जो काही वेळ आहे तर तो 2 तासाचा म्हणजे 120 मिनिटाचा असणार आहे. तर हा महत्त्वाचा इथं पॉईंट लक्षात घ्या, कारण वेळ कमी असतो आणि प्रश्नसंख्या 200 आहे, म्हणजे आपल्याला जे काही नियोजन असेल तर ते नियोजन सध्या इथं परफेक्ट करायला पडेल. आणि ह्याच्यामध्येच ते 200 प्रश्नामध्ये सर्वात जो काही लेंदी प्रकार असेल तर तो गणित आणि बुद्धिमत्ता वेळ खाऊ प्रश्न असतात. स्क्रीनवरती सध्या बघा काही उमेदवारांना स्क्रीन असते, कॉम्प्युटर स्क्रीन, तर त्याच्यावरती फास्टमध्ये ते हँडल करता येत नाही, तर ती देखील सध्या प्रॅक्टिस तुम्ही करू शकता किंवा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल प्रश्न कशा पद्धतीने विचारलेले असतात, कशा पद्धतीने आपल्याला सोडायचे असतात. तर 120 मिनिटामध्ये 200 प्रश्न इथं तुम्हाला असणार आहे. तर आता टेट 3मध्ये जवळपास जे काही प्रश्न होते तर ते कोणत्या घटकावरती किती प्रश्न सध्या विचारले होते तर त्याचा एक अंदाजित आपण इथं बघूया, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर जी महत्त्वाची टेट 2 जी झाली होती तर टेट 2मध्ये सध्या जे काही प्रश्न विचारण्यात आले होते तर त्याच्यामध्ये कोणत्या घटकावरती किती प्रश्न सध्या विचारण्यात आले होते, तर सर्वात महत्त्वाचं बुद्धिमत्ता जो काही घटक आहे तर त्याच्यामध्ये 80+ या ठिकाणी प्रश्न जे होते तर ते सध्या विचारण्यात आले होते, बरोबर. त्यानंतर बघा गणित जो काही टॉपिक होता, गणित ह्या विषयावरती 30+ जे प्रश्न असेल तर ते सध्या विचारण्यात आले होते. मराठीमध्ये 15+ प्रश्न सध्या बघा आपल्याला पाहायला मिळाले होते.
त्यानंतर इंग्रजीमध्ये देखील 15+ म्हणजे ही जी संख्या आहे ती कमी जास्त होऊ शकते. तर इथं बघा आपण 15 मिनिमम घेतले म्हणजे 15 ते 20पर्यंत प्रश्न सध्या पाहायला मिळाले होते दोघी लँग्वेजला. आणि हे जे प्रश्न होते तर ते हे उपयोजनात्मक सध्या स्वरूपाचे प्रश्न तिथं विचारले जातात. त्यानंतर जवळपास विज्ञानाचे देखील प्रश्न आपल्याला 15 ते 20 प्रश्न विज्ञान आधारित जे काही प्रश्न होते. त्यानंतर बघा 30+ प्रश्न मानसशास्त्रावर इथं बघा अप्लिकेशन बेसवर सध्या प्रश्न विचारले जातात. तर 30+ जे काही प्रश्न होते तर ते देखील मानसशास्त्र या घटकावरती होता. आणि जो काही सामाजिक शास्त्र असेल म्हणजे जे काही GS असेल ह्याच्यामध्ये तुमच्या करंट अफेअर्स असेल किंवा GS असेल असं संपूर्ण सामाजिक शास्त्राचे तुम्हाला 15+ जे काही प्रश्न असेल म्हणजे 15 ते 20 प्रश्न सध्या ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही इन्क्लूड झालेले प्लस जे शैक्षणिक क्षेत्राशी रिलेटेड असलेले प्रश्न संपूर्ण ह्याच्यामध्ये सामाजिक शास्त्रामध्ये तुम्हाला विचारले जातात. तर अशा पद्धतीने ते 200 गुण हे TET 2मध्ये सध्या विचारले गेले होते. तर इथं एक लक्षात येतं की जो काही महत्त्वाचा टॉपिक जर असेल तर तो आहे बुद्धिमत्ता आणि ह्याच्यामध्ये सर्वांची कस या ठिकाणी लागत असते, बुद्धिमत्ता आणि गणित. तर हे जे दोन टॉपिक आहे तर हे दोन टॉपिक सध्या महत्त्वाचे असतात टेट परीक्षेमध्ये. ह्याच्यामध्ये सर्वात जास्त बघा वेळ हा जात असतो, म्हणून ह्याच्यासाठी फक्त इथे बघा सराव करणे गरजेचं आहे. तर सराव ज्याचा चांगला असेल तर तो फास्टमध्ये बघा जे काही 200 प्रश्न असेल 120 मिनटं, तर ह्याचा जो काही रेशो जर बघितला आपण तर तो एका प्रश्नासाठी आपल्याला जे काही कमी सेकंद म्हणजे इथं मिळत असतात. तर फास्टमध्ये आपलं इथे प्रश्न सोडवला गेला पाहिजे, ह्याच्यामध्ये रिव्हिजन महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे आता बुद्धिमत्ता असेल तर ह्या बुद्धिमत्तेमध्ये देखील जे महत्त्वाचे 4 ते 5 जे घटक आहेत तर ते घटक सध्या बघा रिपीट सध्या इथं विचारले जातात. कारण IBPS कंपनीचे जे काही फेवरेट घटक जर आपण बघितले तर ते 4 ते 5 घटक आहे आणि त्याच घटकावरती सध्या फिरवून फारवून प्रश्न सध्या विचारले जातात, तर ते देखील करणे गरजेचं आहे. तर हा एकंदरीत संपूर्ण जो काही आढावा होता टेट परीक्षेचा, तर अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर सर्वात जास्त बुद्धिमत्ते ह्या घटकावरती तुम्ही लक्ष असू द्या. त्यानंतर गणित असेल तर हे जे काही 2 घटक असेल तर ह्याला सरावाशिवाय बघा पर्याय नाही आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे टॉपिक असेल तर तेच करायचे आहे, इतर म्हणजे फापट पसारा इथं करायचा नाही. तर अशा पद्धतीने जो काही ओव्हर संदर्भात बघा पूर्ण जो काही सिलेबस असेल त्याचा आपण ओव्हरलुक या ठिकाणी बघितला आहे, जेणेकरून तुमचं लक्षात येईल. तर अशा पद्धतीने सध्या जे काही घटक असेल तर ते सध्या टेट परीक्षेमध्ये विचारले जातात. तर ह्याच्यामध्ये बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता हे दोन घटक जे काही आहे तर ते महत्त्वाचे असणार आहे आणि त्याच्यामधले सब घटकमध्ये तुम्हाला जे जे विचारलेलं आहे तर त्या संदर्भात तुमचं महत्त्वाचं या ठिकाणी बघा अभ्यास सुरू ठेवा, जेणेकरून पुढे बघा परीक्षा जर आली तर त्यानुसार तुम्हाला व्यवस्थित ते रिव्हिजन पुन्हा करता येईल. तर सध्या हे जे घटक होते तर हे घटक आपल्याला इथं पाहायला मिळत आहे, तर त्या पद्धतीने नियोजन करा. तर ह्याच्यामध्ये आता महत्त्वाचे जे काही टॉपिक असेल तर त्या संदर्भात आपण महत्त्वाचे व्हिडिओ सिरीज देखील घेऊया, जेणेकरून तुमचा नक्की फायदा होईल. तर सध्या तरी हा टेट परीक्षेसंदर्भात जो काही TAIT अभ्यासक्रम होता तर तो सध्या इथं आपण माहिती घेतली, जेणेकरून तुम्हाला एक लक्षात येईल की कशा पद्धतीने प्रश्न सध्या विचारले जातात. तर सध्या एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना देखील बघा, फायदा होऊ द्या. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता. तेथे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला शिक्षक भरती आणि इतर स्पर्धा परीक्षेसंदर्भात वेळोवेळी आपण देत असतो. लिंक व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर भेटू आपण नेक्स्ट एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.